नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, प्रश्न सर्व IMP असण्यात व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. एक्स्ट्रा माहिती देखील आपण भरपूर प्रमाणात घेतलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. सर्व महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत. मित्रांनो, याचा आपला पाठ असणार आहे 264वा. या पाठमध्ये आपण महत्त्वाचे मे महिन्यातील काही महत्त्वाचे चालवणीचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न पहिलाच आहे बघा, राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद 2025 कोठे होणार आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, विशाखापट्टणम. तर विशाखापट्टणम या ठिकाणी राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद 2025 ही होणार आहे. दुसरा प्रश्न आहे, लंडनमधील लिलावात रघुजी भोसले यांची तलवार कोणी खरेदी केलेली आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर लंडन या ठिकाणी बघा नुकतंच एक लिलाव पार पडला आणि या लिलावात रघुजी भोसले यांची देखील तलवार होती आणि ती खरेदी कोणी केलेली आहे? तर आपल्या महाराष्ट्र सरकारने. बघा, आपल्या महाराष्ट्र सरकारने लंडनमधील लिलावात रघुजी भोसले यांची तलवार बघा खरेदी केलेली आहे. लक्षात ठेवायचा आहे, प्रश्न महत्त्वाचा आहे. आता ती कितीला खरेदी केलेली आहे? तर बघा जवळपास 47 लाखांना. किती? जवळपास 47 लाखाला बघा ही रघुजी भोसले यांची तलवार आपल्या महाराष्ट्र सरकारने खरेदी केलेली आहे. आता रघुजी भोसले, तर रघुजी भोसले कोण होते? तर नागपूरचे जे काही भोसले घराणे होते बघा, नागपूरचे भोसले घराणे, तर त्या नागपूरच्या भोसले घराण्याचे ते संस्थापक होते रघुजी भोसले. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. यांच्याबाबत थोडीशी आपण माहिती पाहत आहोत. त्यानंतर हे जे काही रघुजी भोसले आहेत तर यांना छत्रपती शाहू महाराजांनी सेना साहेब सुभा, कोणती? सेना साहेब सुभा ही उपाधी दिली होती. प्रश्न विचारला जाऊ शकतो बघा, कारण सध्या ट्रेंडिंग चर्चेचा विषय आहे, तर इथे प्रश्न कुठला विचारला जाऊ शकतो. इथे प्रश्न काय असेल तर छत्रपती शाहू महाराजांनी रघुजी भोसले यांना कोणती पदवी किंवा कोणती उपाधी दिली होती? तर सेना साहेब, सेना साहेब सुभा, सेना साहेब सुभा अशी पदवी छत्रपती शाहू महाराजांनी रघुजी भोसले यांना दिली होती. त्यानंतर छत्रपती शाहू महाराजांच्या अधिपत्याखाली हे जे काही रघुजी भोसले आहेत तर ते प्रमुख सेनापती म्हणून काम पाहत होते. कोण? प्रमुख सेनापती. एवढे महत्त्वाचे प्रश्न आहेत बघा, जे यांच्याबद्दल विचारले जाऊ शकतात, लक्षात ठेवायचे आहेत. नागपूर घराण्याचे ते संस्थापक होते, सॉरी, नागपूर या येथील भोसले घराण्याचे संस्थापक होते. त्यांना सेनासाहेब सुभा ही उपाधी प्रदान, तसेच प्रमुख सेनापती म्हणून ते काम पाहत होते. 47 लाखांनी महाराष्ट्र सरकारने यांची तलवार ही खरेदी केलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. तिसरा प्रश्न आहे, भारतीय हवाई दलामुळे चर्चेत आलेला गंगा एक्सप्रेसवे हा कोणत्या राज्यात आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. यावर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण बघा, जो काही पहलगाम हल्ला झाला भारतावर, तर त्या हल्ल्यानंतर भारत हा बघा कठोर पावले उचलत आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी लढाऊ विमानांचे बघा चाचण्या देखील होत आहेत. अशीच एक चाचणी या गंगा एक्सप्रेसवेवर बघा झालेली आहे. लढाऊ विमानांची चाचण्या या गंगा एक्सप्रेसवेवर झालेल्या आहेत. त्यासाठी हा गंगा एक्सप्रेसवे बघा नुकतंच चर्चेचा विषय ठरलेला आहे. त्यासाठी यावर देखील प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. त्यासाठी आपण हा महत्त्वाचा प्रश्न इथे कव्हर करून घेतलेला आहे. तर भारतीय हवाई दलामुळे चर्चेत आलेला गंगा एक्सप्रेसवे हा कोणत्या राज्यात आहे? तर हवाई दलांच्या ज्या काही लढाऊ विमानं आहेत त्यांच्या चाचण्या या गंगा एक्सप्रेसवेवर झालेल्या आहेत आणि हा महत्त्वाचा गंगा एक्सप्रेसवे हा पर्याय ड उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. आता याबद्दल थोडीशी माहिती पाहूया. तर या गंगा एक्सप्रेसवेवर लढाऊ विमानांच्या चाचण्या झालेल्या आहेत, ज्यामध्ये Rafale, Sukhoi Su-30 MKI, Mirage 2000, MiG 29, Jaguar, त्यानंतर C-30J Super Hercules, AN-32 व Mi-17V5 helicopter या महत्त्वाच्या विमानांचा यामध्ये समावेश आहे. या महत्त्वाच्या लढाऊ विमानांचे बघा या ठिकाणी चाचण्या झालेल्या आहेत. पहलगाम हल्ल्यानंतर भारत हा कठोर पावले उचलत आणि वेगवेगळ्या ठिकाणी अशा चाचण्या ह्या घेतल्या जात आहेत. त्यासाठी हा गंगा एक्सप्रेसवे लक्षात ठेवायचा आहे. आता याबाबत थोडीशी माहिती पाहूया. गंगा एक्सप्रेसवे हा उत्तर प्रदेशमधील बघा महत्त्वाचा एक्सप्रेसवे आहे, जो अजून पूर्ण झालेला नाही, सध्या त्याचं काम सुरू आहे. तो पूर्ण झाल्यानंतर तो आपत्कालीन धावपट्टी असलेला उत्तर प्रदेशचा कितवा एक्सप्रेसवे असणार आहे? तर चौथा असणार आहे. जेव्हा याचं काम पूर्ण होईल गंगा एक्सप्रेसवेचं, तर तो आपत्कालीन धावपट्टी असलेला उत्तर प्रदेशचा चौथा एक्सप्रेसवे असणार आहे. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. हा जो काही गंगा एक्सप्रेसवे आहे तर तो एक्सप्रेस वे मेरठ ते प्रयागराज या दरम्यान बांधण्यात येत असून 594 किलोमीटरचा हा एक्सप्रेसवे असणार आहे. किती? 594, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर याला मंजुरी केव्हा देण्यात आली होती? तर 2021 साली याला मंजुरी मिळाली होती, 2021 साली, सप्टेंबर 2021 साली. चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यातील किती गावांना मधाचे गाव म्हणून ओळख मिळणार आहे? महत्त्वाचा प्रश्न, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर महाराष्ट्र राज्यातील एकूण 10 गावांना मधाचे गाव म्हणून ओळख मिळणार आहे. ती महत्त्वाची 10 गावे आपण इथे कव्हर करून घेणार आहोत. याचं उत्तर तर आपण सांगितलंच आहे, 10 गाव. तर महाराष्ट्रातील पहिले मधाचे गाव कोणते, हे देखील प्रश्न भरपूर परीक्षेमध्ये विचारले आहेत. तर महाराष्ट्रातील पहिले मधाचे गाव आहे मांघर. मांघर सातारा हे महाराष्ट्रातील पहिले मधाचे गाव आहे आणि आता आणखीन 10 मधाचे गावे म्हणून ओळख मिळणार आहेत. ती 10 गावे आपण पाहूया. त्यामध्ये पहिलं गाव आहे बघा घोलवड पालघर, दुसरं आहे भंडारवाडी नांदेड, बोरझर नंदुरबार, काकडदाबा हिंगोली, चाखोरे नाशिक, उडदावणे अहिल्यानगर, त्यानंतर शेलमोहा परभणी, सिंदीविहीर वर्धा, सालोशी सातारा, आमझरी अमरावती अशी महत्त्वाची 10 गावे ज्या गावांना आता मधाचे गाव म्हणून ओळख मिळणार आहे. महत्त्वाचे हे 10 गावे आहेत. आता इथे प्रश्न एकतर विचारला जाईल, खालीलपैकी कोणते गाव मधाचे गाव नाही असा देखील प्रश्न विचारला जाईल, किंवा यामध्ये चुकीचा पर्याय ओळखा, वेगवेगळ्या जोड्या दिल्या जातील, त्यामध्ये चुकीचा पर्याय किंवा योग्य पर्याय निवडा असा देखील प्रश्न विचारला जाईल. त्यासाठी ही महत्त्वाची 10 गावे आपल्याला लक्षात ठेवायची आहेत. एकतर गाव दिलं जाईल आणि जिल्हा दिला जाईल, किंवा गाव दिलं जाईल आणि तालुका दिला जाईल, किंवा यापैकी कोणते गाव आहे जे मधाचे गाव नाही असा देखील प्रश्न विचारला जाईल. त्यासाठी महत्त्वाचे लक्षात ठेवायचे आहेत. इथे एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, महाराष्ट्र राज्यातील पहिला मधुबन हनी पार्क हा कोठे उभारण्यात येत आहे? तर महाबळेश्वर. महाबळेश्वर या ठिकाणी राज्यातील पहिला मधुबन हनी पार्क हा स्थापन करण्यात येत आहे महाबळेश्वर या ठिकाणी. पाचवा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेला 1 मे 2025 रोजी किती वर्षे पूर्ण झाली? तर महत्त्वाचा प्रश्न आहे, 65 वर्षे. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेला 1 मे 2025 रोजी किती वर्षे पूर्ण झाली? तर 65 वर्षे पूर्ण झालेली आहेत. महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली होती? तर 1 मे 1960 साली.
1 मे 1960 साली महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली होती आणि आता 1 मे 2025 रोजी महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेला एकूण 65 वर्षे पूर्ण झालेली आहेत. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? कमेंट करून सांगायचं आहे. सहावा प्रश्न आहे, सुप्रीम कोर्टाने 2025मध्ये कोणत्या अधिकाराला मूलभूत हक्क घोषित केलेला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. सध्याचे मुख्य सरन्यायाधीश कोण आहेत? तर संजीव खन्ना. संजीव खन्ना हे 51वे सध्याचे मुख्य सरन्यायाधीश असून 52वे बनणार आहेत भूषण गवई, जे 14 मेला बघा सरन्यायाधीश पदाची शपथ घेणार आहेत. लक्षात ठेवायचं आहे. सध्याचे 51वे कोण आहेत? तर संजीव खन्ना. 52वे असणार आहेत भूषण गवई, जे महाराष्ट्र राज्याचे संबंधित आहेत. लक्षात ठेवायचं आहे. 50वे कोण होते? DY Chandrachud होते. आता प्रश्न काय, सुप्रीम कोर्ट 2025मध्ये कोणत्या अधिकाराला मूलभूत हक्क घोषित केले? तर पर्याय ब, डिजिटल ॲक्सेस. डिजिटल ॲक्सेस या अधिकाराला मूलभूत हक्क घोषित केलेले आहे सुप्रीम कोर्टाने नुकतेच. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. सातवा प्रश्न आहे, राज्य सरकारने कोठे चित्रनगरी उभारण्यासाठी प्राईम फोकससोबत करार केलेला आहे? ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय अ, मुंबई. तर मुंबई या ठिकाणी राज्य सरकारने चित्रनगरी उभारण्यासाठी प्राईम फोकससोबत जवळपास 3000, किती? 3000 कोटींचा करार हा केलेला आहे. कोणासोबत? तर प्राईम फोकससोबत. आठवा प्रश्न आहे, भारताच्या पहिल्या जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर परिषद 2025चे आयोजन हे कोठे करण्यात आलेले आहे? तर महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी भारताच्या पहिल्या जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर परिषद 2025चे आयोजन हे करण्यात आलेले आहे. आता याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते पार पडले? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचे उद्घाटन हे पार पडलेले आहे मुंबई या ठिकाणी. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा नववा प्रश्न आहे, आशियाई क्रीडा स्पर्धा 2026मध्ये प्रथम कोणत्या खेळाचा समावेश हा करण्यात आलेला आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क, mix martial art. Mix martial art या खेळाचा समावेश प्रथमच आशियाई क्रीडा स्पर्धा 2026मध्ये करण्यात येणार आहे. इथे प्रश्न तुम्हाला सांगतो, तो आपल्याला कमेंटमध्ये त्याचं उत्तर द्यायचं आहे. मी 2-4 दिवसापूर्वीच हा प्रश्न घेतलेला आहे. प्रश्न काय असणार आहे? तर आशियाई क्रीडा स्पर्धा 2026 या कोणत्या देशात पार पडणार आहेत? कमेंट करून सांगायचं आहे. दहावा प्रश्न आहे, ग्रीन हायड्रोजन सर्टिफिकेशन स्कीम कोणाद्वारे सुरू केलेली आहे? तर पर्याय अ, प्रल्हाद जोशी. प्रल्हाद जोशी यांच्या हस्ते ग्रीन हायड्रोजन सर्टिफिकेशन स्कीम ही सुरू झालेली आहे.
11वा प्रश्न आहे, मार्क कार्नी यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झालेली आहे? तर लिबरल पक्षाचे, कोणत्या? लिबरल पक्षाचे मार्क कार्नी यांची पर्याय क कॅनडा, कॅनडा या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झालेली आहे. 24वे पंतप्रधान असणार आहेत ते. 12वा प्रश्न आहे, कोणता देश हा सौर ऊर्जेपासून अंतराळात वीज निर्माण करणार आहे? तर पर्याय ब जपान. जपान हा देश सौर ऊर्जेपासून अंतराळात वीज निर्माण करणार आहे. आता विजेचा संबंध आलेला आहे तर आपण भारताबद्दलची थोडीशी माहिती पाहूया. सध्या जपानबद्दल पाहूया. तर जपान हा सौर ऊर्जेपासून अंतराळात वीज निर्माण करणार आहे आणि यासाठी वीज निर्माण करण्याचे त्यांनी तंत्रज्ञान हे विकसित करणार असून त्या तंत्रज्ञानाला ओहिसामा, काय? ओहिसामा, ओहिसामा असे नाव देण्यात आलेलं आहे बघा, ओहिसामा. इथे प्रश्न विचारला जाईल, ओहिसामा हे तंत्रज्ञान कोणत्या देशाने विकसित केलेले आहे? तर जपान. जपान या देशाने बघा ओहिसामा हे वीज निर्माण करणारे तंत्रज्ञान हे विकसित केलेले आहे जपान देशाने. आता पाहूया भारताबद्दलची माहिती. तर भारताची एकूण वीज निर्मिती ही किती गिगावॅट आहे? तर भारताची एकूण वीज निर्मिती ही 470 गिगावॅट आहे. किती? 470 गिगावॅट. देशामध्ये जर सर्वाधिक वीज निर्मिती पाहिली तर ती देशामध्ये कोळशापासून निर्मित केली जाते. किती? कशापासून? तर कोळशापासून. देशात सर्वाधिक वीज निर्मिती प्रश्न विचारला जाऊ शकतो, देशात सर्वाधिक वीज निर्मिती कशापासून होते? तर कोळशापासून. कोळशापासून जवळपास सर्वाधिक वीज निर्मिती होते. त्यानंतर सूर्यप्रकाशाने आणि तिसरा आहे वायूपासून सर्वाधिक विजेची निर्मिती ही आपल्या भारतामध्ये होते. एकूण वीज निर्मितीमध्ये 47.2%, किती? 47.2% वीज निर्मिती ही एकल्या कोळशापासून निर्माण केली जाते. कशापासून? कोळशापासून. त्यानंतर 21.8% वाटा हा सूर्यप्रकाशाने, तर 10.3% हा वाटा वायूपासून, अशी वेगवेगळ्या प्रकारे विजेची निर्मिती ही आपल्या भारतामध्ये करण्यात येते. प्रश्न महत्त्वाचा आहे, हा विचारला जाऊ शकतो. बहुतेक वेळा प्रश्न हा भारतात कशापासून सर्वाधिक वीज निर्मिती केली जाते असा विचारला जातो, तर लक्षात ठेवायचं आहे कोळशापासून. आता कशापासून वीज निर्मिती करण्यात येते? तर बघा कोळसा, सूर्यप्रकाश, वायू, पाणी, अणुऊर्जा, तेल आणि गॅस अशा वेगवेगळ्या प्रकारे बघा वीज निर्मिती करण्यात येते, लक्षात ठेवायचं आहे.
13वा प्रश्न आहे, ज्ञानपोस्ट योजना खालीलपैकी कोणी सुरू केलेली आहे? तर पर्याय ब, इंडिया पोस्ट. इंडिया पोस्टने ज्ञानपोस्ट योजना ही नुकतंच सुरू केलेली आहे. 14वा प्रश्न आहे, IPL 2025मध्ये हॅट्रिक घेणारा पहिला गोलंदाज हा कोण ठरलेला आहे? तर IPL 2025मध्ये हॅट्रिक घेणारा पहिला गोलंदाज ठरलेला आहे फिरकीपटू युजवेंद्र चहल. चहल हा IPL 2025मध्ये हॅट्रिक घेणारा पहिला गोलंदाज ठरलेला आहे. त्याने आतापर्यंत एक वेळा घेतली होती, आता ही त्याची दुसरी असणार आहे हॅट्रिक. कितवी? दुसरी हॅट्रिक असणार आहे. आणि दोन किंवा त्यापेक्षा अधिक हॅट्रिक घेणारा युजवेंद्र चहल हा कितवा क्रिकेटपटू ठरलेला आहे IPLमध्ये? तर तिसरा. लक्षात ठेवायचं आहे, तिसरा. तिसरा क्रिकेटपटू आहे ज्याने आतापर्यंत दोन किंवा अधिक हॅट्रिक घेतलेल्या आहेत IPLमध्ये. पहिल्या क्रमांकावर आहे अमित शहा, ज्याने आतापर्यंत तीन हॅट्रिक घेतलेल्या आहेत IPLमध्ये. लक्षात ठेवायचं आहे, अमित शहा ज्याने आतापर्यंत तीन हॅट्रिक घेतल्या असून युवराज सिंगने चहलबरोबर दोन हॅट्रिक घेतलेल्या आहेत. लक्षात ठेवायचं आहे. जर इथे प्रश्न विचारला IPLमध्ये सर्वात प्रथम कोणी हॅट्रिक घेतली होती, तर लक्ष्मीपती बालाजी. लक्ष्मीपती बालाजीने 2008 साली बघा हॅट्रिक घेतली होती आणि ती पहिली हॅट्रिक ठरली होती IPLमधील. आतापर्यंत किती हॅट्रिक झालेल्या आहेत? तर 22. आतापर्यंत 22 हॅट्रिक झालेल्या आहेत आणि ही पकडून IPLमध्ये एकूण हॅट्रिकची संख्या किती झालेली आहे? तर 23. 23 हॅट्रिकची संख्या झालेली आहे, ज्यामध्ये 14 भारतीयांनी हॅट्रिक घेतली असून 8 विदेशींनी हॅट्रिक घेतलेली आहे. विदेशी खेळाडूंची संख्या किती? 8 आणि 14 भारतीय ज्यांनी आतापर्यंत IPLमध्ये हॅट्रिक घेतलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे. पंजाब किंग्स संघात खेळतो बघा युजवेंद्र चहल. प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो. 15 प्रश्न आहे, Indian Institute of Creative Technology संस्था कोठे स्थापन होणार आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय अ, मुंबई. मुंबई या ठिकाणी Indian Institute of Creative Technology संस्था ही स्थापन होणार आहे. लक्षात ठेवायचं आहे. पुढचा 16 प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी कोठे महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक भवन आणि संग्रहालय उभारण्याचा निर्णय हा घेतलेला आहे? तर पर्याय क, मुंबई. मुंबई या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक भवन आणि संग्रहालय उभारण्याचा निर्णय हा नुकतंच घेतलेला आहे.
मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे मे महिन्यातील महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत, जे इतर ज्या काही सरळसेवा भरती तसेच पोलीस भरती असतात बघा, तर त्यासाठी ते उपयुक्त असणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. मित्रांनो, आपण टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहेत तर आपण टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला जे काही वेगवेगळे पोल असतात बघा, तसेच वेगवेगळी माहिती आपण टेलिग्रामवर अपलोड करत असतो, त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. त्यासाठी लक्ष्य सरकारी नोकरी या टेलिग्राम चॅनलला तसेच यूट्यूब चॅनलला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून वेगवेगळ्या प्रश्नांची तसेच चांगल्याची माहिती ही आपल्याला त्यामार्फत मिळून जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.